श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. दोन हजार सव्वीस साली असा एक दुर्मिळ शुक्रसूर्य राजयोग तयार होत आहे, जो फक्त तीन विशिष्ट राशींना खजिन्याचं दार उघडून देणार आहे. होय, या तीन राशींवर इतकी प्रचंड कृपा होणार आहे की अडकलेले पैसे मिळतील, नशीब प्रचंड वेगाने वाढेल, घरवाहनाचे स्वप्न पूर्ण होईल, पदोन्नती मिळेल आणि काहींना पिढीजात आर्थिक स्थैर्यही मिळू शकतं. शास्त्र सांगतं की जेव्हा सूर्याचं राजसत्तेचं तेज आणि शुक्राचं ऐश्वर्य एकत्र येतं, तेव्हा सामान्य माणूसही राजा होतो. आणि हा योग दोन हजार सव्वीसमध्ये ज्यांच्या राशीला स्पर्श करणार आहे त्यांचं भवितव्य अक्षरशः बदलणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्या तीन भाग्यवान राशी कोणत्या, त्यांना कसा लाभ मिळणार, कोणत्या महिने सर्वाधिक प्रभावी असतील, काय काळजी घेतली पाहिजे, कोणते सोपे उपाय नशीब आणखी वेगाने वाढवतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण सांगितलेली माहिती तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकते. आणि हो मित्रांनो, ज्यांना खरोखर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्या जीवनात हवा असेल, आपली ऊर्जा, श्रद्धा आणि विश्वास जगाला दिसू द्या. कमेंटमध्ये एकदा प्रेमाने लिहा श्री स्वामी समर्थ. ज्यांनी लिहिलं त्यांच्यावर स्वामींची कृपा अवश्य असेल. चला तर मग सुरुवात करूया आजचा महत्त्वाचा व्हिडिओ, शुक्रसूर्य राजयोग. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ज्योतिषशास्त्रातील एक अत्यंत शक्तिशाली आणि दुर्मिळ असा योग, शुक्रसूर्य राजयोग. हा योग तयार झाला की मनुष्याच्या नशिबात अक्षरशः महाराज योग निर्माण होतो, कारण सूर्य म्हणजे सत्ता, तेज, नेतृत्वपद, मानसन्मान आणि यश, तर शुक्र म्हणजे ऐश्वर्य, वैभव, पैसा, घर, वाहन, प्रेम आणि सुखसोयी. हे दोन्ही ग्रह जेव्हा एकत्र शुभस्थानात येतात तेव्हा त्यांची संयुक्त ऊर्जा व्यक्तीच्या आयुष्यात उन्नतीचे, संपत्तीचे आणि राजसत्तेचे दरवाजे उघडते. शास्त्र सांगते, शुक्र तेजस्वी सूर्याशी संयुक्त झाला की सामान्य व्यक्तीही राजा होतो. या योगाच्या काळात व्यक्तीला अचानक आर्थिक लाभ, मोठी प्रॉपर्टी, नवीन व्यवसायातील प्रचंड यश, नोकरीत वेगानं प्रमोशन, लोकांकडून वाढलेला सन्मान, कोर्टकचेरीतील कामे अनुकूल, अडकलेले पैसे मिळणे, नवघर किंवा वाहन योग, सामाजिक प्रतिष्ठा दुपटीने वाढणे हे सर्व अनुभवलं जाऊ शकतं. शुक्रसूर्य राजयोग मनुष्याच्या व्यक्तिमत्वातही जबरदस्त बदल घडवतो. आत्मविश्वास वाढतो, लोकांशी बोलण्यात आकर्षण येते, निर्णयक्षमता तीव्र होते, शरीरात तेज आणि प्रखर ऊर्जा येते, लोकप्रियता वाढते. विशेष म्हणजे हा योग ज्या राशींवर अनुकूल होतो त्यांचं नशीब एका क्षणात पलटी घेऊ शकतं. सामान्य परिस्थितीत अडलेली कामेही या काळात विजेच्या वेगाने पूर्ण होतात. शास्त्रात म्हटलं आहे, राजयोग हा मेहनतीला फळ देण्याचा दैविक क्षण असतो. म्हणूनच दोन हजार सव्वीस मधील हा शुक्रसूर्य राजयोग काहींना खजिन्याचं दार उघडून देणार आहे. एक सिंह राशी काय करायचे? सिंह राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष राजयोगाने झळकणार आहे. म्हणून या काळात योग्य पद्धतीने ग्रहांच्या ऊर्जांचा उपयोग केल्यास परिणाम दुपटीने मिळू शकतात.
सूर्यदेवाची आराधना सिंह राशीची पहिली गरज. सिंह राशीचा स्वामी सूर्य असल्याने सूर्य प्रसन्न असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. रोज सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करा. तांब्याच्या लोट्यात पाणी, तांदूळ आणि लाल फूल टाका. ओम घृणी सूर्याय नमः मंत्र अकरा किंवा एकवीस वेळा म्हणा. यामुळे आत्मविश्वास वाढेल, करिअरमधील अडथळे दूर होतील, नावप्रतिष्ठा दुपटीने वाढेल. दोन. शुक्रासाठी स्वच्छता आणि सौंदर्य. घर, कपडे, शरीर आणि कामाची जागा स्वच्छ ठेवा. सुवासिक सुगंध, चंदन किंवा गुलाब अत्तर वापरा. शुक्रवारला देवी लक्ष्मीची पूजा करा. हे सर्व शुक्राला सक्रिय करते. शुक्र मजबूत झाला की पैशाचा प्रवाह आपोआप वाढतो. तीन. सिंह राशीने संधी कधीच नाकारू नये. दोन हजार सव्वीसमध्ये प्रमोशन, नवीन नोकरी, व्यवसाय विस्तार, प्रॉपर्टी संधी मिळणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे संधी आली की धैर्याने होकार द्यावा. शुक्रसूर्य राजयोगात घेतलेला निर्णय नेहमी फायदाच करतो. चार. सूर्यनमस्कार आणि फिटनेस. सूर्य हा तेज, ऊर्जा आणि आरोग्याचा कारक आहे. रोज पाच ते अकरा सूर्यनमस्कार, हलकी प्राणायाम, थोडं ध्यान, या तीन गोष्टी सिंह राशीची आंतरिक शक्ती उघडून देतात. पाच. दान पुण्याचा अभ्यास. रविवार गाईला गुळचारा, बुधवार विद्यार्थ्यांना पेनपुस्तके, शुक्रवार गरीब महिलांना खीरसाड्या. हे दान सिंह राशीवरील सूर्यदोष आणि शुक्रदोष कमी करतात. सहा. काय टाळावे? अहंकार, राग, वादविवाद, घाईत निर्णय हे सूर्याला अशुभ करतात. सिंह राशीसाठी हे चार दोष सर्वात घातक आहेत. सिंह राशीने दोन हजार सव्वीसमध्ये शुक्रसूर्य ऊर्जा जागृत ठेवण्यासाठी सूर्यपूजन, स्वच्छता, दान, ध्यान आणि संधी स्वीकारण्याची वृत्ती अंगीकारली तर राजयोगाचे फळ अक्षरशः दुप्पट मिळते. दोन. वृषभ राशी काय करायचे? वृषभ राशीचा स्वामी शुक्र असल्यामुळे दोन हजार सव्वीसचा शुक्रसूर्य राजयोग तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवणार आहे. योग्य पद्धतीने ग्रहांचे उपाय केल्यास पैशाचा प्रवाह प्रचंड वाढू शकतो. एक. शुक्र स्ट्रेंथनिंग मुख्य उपाय. घरात सुगंध ठेवा, कपडे स्वच्छ, आकर्षक आणि सुंदर परिधान करा. शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या पदार्थाचे दान, खीर, साखर, दूध. रोज देवी लक्ष्मीला श्रीसूक्त म्हणा. यामुळे सौभाग्य वाढते, पैसे अडकत नाहीत, नाती स्थिर होतात. दोन. सूर्याला प्रसन्न ठेवणे. सूर्य हा कर्मभावावर थेट परिणाम करणार आहे. रोज सकाळी सूर्याला पाणी द्या. रविवारी तांबडा फळ दान करा. आदित्य हृदय स्तोत्र आठवड्यातून दोन वेळा वाचा. करिअर प्रमोशन आणि प्रतिष्ठेसाठी हे अत्यंत ताकदवान उपाय आहेत. तीन. वृषभ राशीने संधीचा फायदा घ्यावा. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला घरजमीन, प्रॉपर्टी डील, आर्थिक व्यवहार, नवीन व्यवसाय भागीदारी यामध्ये सुवर्णसंधी मिळतील. खास लक्ष द्या, ही वर्ष मोठ्या व्यवहारांसाठी सर्वोत्तम आहे. चार. दान पुण्याचे महत्त्व. शुक्रवार महिलांना वस्त्र, सोमवार पाण्याचे दान, गुरुवार पिवळी वस्तू.
दान केल्याने शुक्रग्रह अत्यंत प्रसन्न होतो. पाच. काय टाळावे? अतिखर्च, लोभ, दिखावा, व्यसन, खोटेपणा हे शुक्राला कमकुवत करतात आणि नशिबाच्या वेगावर थेट परिणाम करतात. वृषभ राशीने स्वच्छता, सौंदर्य, दान, सूर्यपूजन आणि आर्थिक संधींना पकडण्याची वृत्ती ठेवली तर दोन हजार सव्वीस हे सर्वात श्रीमंती आणि वैभवदायी वर्ष ठरेल. तीन. मीन राशी काय करायचे? मीन राशीवर गुरु, सूर्य आणि शुक्र यांचा एकत्रित प्रभाव येणार असल्यामुळे दोन हजार सव्वीस हे वर्ष जीवनात मोठी उलथापालथ घडवणार आहे. योग्य उपायांनी नशिबाला चार चाकी लावता येऊ शकते. गुरुचा प्रभाव वाढवा. मीन राशीचा स्वामी गुरु असल्याने गुरुवारी पिवळे वस्त्र, पिवळ्या फुलांचा वापर, वडील गुरुजनांचा आशीर्वाद, ओम ब्रीह बृहस्पतये नमः मंत्र एकशे आठ वेळा. यामुळे भाग्याचा दरवाजा जोरात उघडतो. दोन. शुक्रासाठी शांतता आणि प्रेमभाव. शुक्रवारला देवी लक्ष्मीची पूजा, गुलाबी किंवा पांढरा रंग, नात्यांत शांतता ठेवणे, सुगंध, चंदन, मोगरा, गुलाब वापर. शुक्रामुळे प्रेम, नाती आणि पैसा स्थिर होतो. तीन. सूर्यपूजन, करिअर उंचावण्याची गुरुकिल्ली. सूर्योदयाच्या वेळी जल अर्पण, रविवारी गाईला गुळचारा, आदित्य हृदय स्तोत्र. यामुळे करिअर, निर्णयशक्ती, प्रतिष्ठा वाढते. चार. दानपुण्य आणि आध्यात्मिकता. मीन रास आध्यात्मिक असल्याने अन्नदान, पुस्तक दान, सावकार किंवा गरिबांना मदत, मंदिर दर्शन याने ग्रहदोष शांत होतात. पाच. काय टाळावे? आळशीपणा, भावनिक निर्णय, चुकीचे मित्र, फसवणूक, भीती हे मीन राशीच्या प्रगतीला खूप मागे ढकलतात. मीन राशीने गुरुवारी विशिष्ट उपाय, शुक्रासाठी प्रेमशांतता, सूर्यपूजन आणि चांगली संगत ठेवली तर दोन हजार बासष्ट हा संपूर्ण वर्ष नशिबाचे परिवर्तन करणार आहे. मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ इथेच संपवतो. पण लक्षात ठेवा, दोन हजार सव्वीस मधील शुक्रसूर्य राजयोग हा फक्त ग्रहयोग नाही, तर तो तुमच्या आयुष्यात नवीन अध्याय सुरू करण्याची सुवर्णसंधी आहे. तुमच्या राशीचं भविष्य उज्ज्वल असेल, तुमच्या परिश्रमाला फळ मिळेल आणि तुमचं नशीब नवीन उंचीवर पोहोचेल अशी माझी मनापासून प्रार्थना आहे. जर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल, थोडं जरी मनाला बळ मिळालं असेल किंवा तुम्हाला वाटलं असेल की हा व्हिडिओ इतर कोणाचंही जीवन बदलू शकतो, तर मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी अजूनही मोठ्या अत्यंत शक्तिशाली गोष्टी येत आहेत. आणि हो, तुमच्या मनातील श्रद्धा जगाला दिसू द्या. तुमच्या नशिबाची चावी आज इथूनच सुरू होऊ द्या. कमेंटमध्ये एकदा प्रेमाने लिहा, श्री स्वामी समर्थ. ज्यांनी लिहिलं त्यांच्यावर स्वामींची कृपा नक्कीच असेल. धन्यवाद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू.